Ahmednagar urban bank गैरव्यवहार प्रकरणी दहा आरोपींविरुद्ध दोषारोपपत्र दाखल करण्यात आलंय. अहमदनगर शहरातील बहुचर्चित असलेल्या नगर अर्बन बँकेतील आर्थिक घोटाळ्याप्रकरणी अटकेत असलेल्या दहा आरोपींविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलंय. तब्बल आठ हजार पानांचं दोषारोपपत्र नव्वद दिवसांच्या मुदतीच्या आत दाखल करण्यात आलंय. प्रदीप पाटील, राजेंद्र लुनिया, मनीष साठे, अनिल कोठारी, अशोक कटारिया, शंकर अंदानी, मनोज फिरोदिया, प्रवीण लहारे, अविनाश वैकर, अमित पंडित या आरोपींविरुद्ध दोषारोपपत्र दाखल करण्यात आलंय. तर नगर अर्बन बँकेतील दोनशे एक्क्याण्णव कोटींच्या अफरातफरीबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये तत्कालीन संचालक, अधिकारी यांच्यासह कर्जदारांचाही समावेश आहे. अर्बन बँकेच्या कर्ज घोटाळ्यात दिवसेंदिवस नवीन माहिती समोर येते. शेकडो आरोपी असलेल्या या घोटाळ्यामुळे एकशे नऊ वर्ष जुनी बँक बंद पडली. त्यामुळे बँकेत ठेवलेल्या ठेवीदारांच्या ठेवी अडकून पडल्यात. आर्थिक गुन्हे शाखेनं दहा आरोपींना अटक केल्यानंतर आता त्यांच्या विरोधात दोषारोप पत्र दाखल करण्यात आलं असून पोलीस उपअधीक्षक अमोल भारती हे या गुन्ह्याचा अधिक तपास करतायत हे या गुन्ह्याचा अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.